ही माझी ठाम भूमिका आहे. बदलापूर घटनेवर अजित पवार यांचे संतापजनक ट्विट. बदलापूरमधील एका प्रसिद्ध शाळेत दोन चिमुकल्या लेकींवर लैंगिक अत्याचार झाला आहे. सफाई कामगाराने अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आलेली आहे. तर लैंगिक अत्याचाराच्या चार दिवसानंतर प्रशासनाला जाग आल्याचं पाहायला मिळतंय आणि ही घटना उजेडात आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे. बदलापूरमध्ये नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. ज्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेला आंदोलकांनी घेराव घातलाय. तर बदलापूर रेल्वे स्थानकावर शेकडो आंदोलक जमा झालेले असून त्यांनी सर्व रेल्वे रोखून धरलेल्या आहेत. आणि याच घटनेवर अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केलेली आहे. अजित पवार सोशल मीडियावर ट्विट करत म्हणाले, बदलापूरमध्ये शाळेतील चिमुकल्या मुलींवरील अत्याचाराची घटना अतिशय दुर्दैवी आणि अत्यंत संतापजनक आहे आणि या घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. दोषी आढळणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि या घटनेचा बारकाईनं तपास केला जाईल. त्यासाठी I P S अधिकारी आरती सिंह यांच्या नेतृत्वाखाली एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. हा अक्षम्य गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांची जराही हयगय केली जाणार नाही. त्या दृष्टिकोनातून या प्रकरणाची चौकशी जलद गतीने व्हावी याबाबतचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत आपल्या लेकींना न्याय मिळालाच पाहिजे, ही माझी ठाम भूमिका आहे. Bureau report, S B N Marathi, Badlapur.